बघा, रामकडे काही रुपये आहेत, त्यापैकी 5/8 भाग श्यामला दिला. श्यामकडील रकमेपैकी 1/4 भाग गीताला दिला. गीताकडील रकमेपैकी 2/5 भाग प्रकाशला दिला. जर प्रकाशकडे 800 रुपये असतील, जर प्रकाशकडे 800 रुपये असल्यास रामकडे किती रुपये असतील असा प्रश्न सोडवायचा कसा? लेकरांनो लक्ष द्या, इथं राम, आता समोर या रामनं श्यामला, श्यामनं गीताला आणि गीतानं प्रकाशला, लक्ष द्या, अशी काही रक्कम दिली. रामकडे काही रुपये आहेत. उदाहरणार्थ या रामकडे यक्स रुपये आहेत. या रामनं आपल्याकडील रकमेपैकी 5/8 भाग श्यामला दिला. मग किती भाग श्यामला दिला? यक्सच्या 5/8 भाग. लक्ष द्या, रामकडील रक्कम यक्स, यक्सच्या 5/8 भाग श्यामला दिला. यक्स गुणिला 5, लेकरांनो गुणाकार 5 यक्स छेदस्थानी 8. ही रक्कम आता श्यामकडील. या श्यामनं काय केलं? श्यामकडील रकमेपैकी 1/4 भाग गीताला, म्हणजे या श्यामनं आपल्या रकमेच्या म्हणजे 5 यक्स छेदस्थानी 8 आपल्याकडील रकमेच्या 1/4 भाग गीताला दिला. म्हणून इथं गुणिला 1/4, अपूर्णांकाचा गुणाकार अंश अंशाचा छेदाछेदाचा, 5 एक्स गुणिला 1 म्हणजे 5 एक्स आणि 8 चौक 32. गीताकडील रक्कम 5 एक्स छेदस्थानी 32. आता गीतानं काय केलं सर? गीतानं गीताकडील रकमेपैकी 2/5 भाग प्रकाशला दिला. गीताकडील रक्कम 5 एक्स छेदस्थानी 32 म्हणजे 5 एक्स छेदस्थानी 32. या गीतानं आपल्याकडील रकमेच्या 2/5 भाग म्हणून गुणीला 2/5. लेकरांनो लक्ष द्या, लक्ष दिल्याशिवाय लक्षात काही येत नाही. इथं सुद्धा हे दोन अपूर्णांक, अपूर्णांकाचा गुणाकार अंशा अंशाचा छेदा छेदाचा. 5 एक्स गुणीला 2 10 एक्स, छेदस्थानी हा गुणाकार 32 गुणीला 5, अर्थात 5 दोन्ही 10शी 0 झाला 1, 5 3 15 आणि 1 16. ही या प्रकाशकडील रक्कम समीकरण स्वरूप बरं का, 10 एक्स छेदस्थानी 160. प्रश्नामध्ये प्रकाशकडे 800 रुपये असल्यास असा शब्द प्रयोग, याचा अर्थ प्रकाशकडील 10 एक्स छेदस्थानी 160 ही समीकरण स्वरूप रक्कम म्हणजेच हे 800 रुपये असा त्याचा अर्थ. आता या 10 एक्सला एकटं करू, 800 कडे जाताना 160 लेकरांनो गुणीला स्वरूपात मांडावे लागतात. आता एक्सला एकटं करा, 800 गुणीला 160 कडे जाताना 10 भागीला, आणि या शून्यासाठी हे शून्य घालवा म्हणजे 80, 80 गुणीला 160 हा गुणाकार म्हणजे एक्सची किंमत 80 गुणीला 160, 16 गुणीला 8 गुणाकार 128, त्यावर हे दोन शून्य देऊन टाका. एक्स म्हणजे काय तर या रामकडील रक्कम किती हो, 12,800. हे या प्रश्नाचं उत्तर. प्रश्नामध्ये रामकडे किती रुपये असतील असा प्रश्न, 12,800 हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. अपूर्णांकावरील शाब्दिक उदाहरणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.